तुम्ही सुद्धा त्या महिलांपैकी आहात का? त्यांना चूल आणि मूल ह्या पलीकडे जाऊन काहीतरी स्वतःसाठी करावं असं वाटते. स्वतःसाठी का होईना आपलं स्वतःचं एक वेगळं जग असावं, त्यात आपण स्वतःच्या पायावर उभं असावं, आपली एक ओळख असावा, आपले एक नेम फ्लेम असावा. आता असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. निदान काही नसलं तरी पण आपण स्वतःचे पैसे स्वतः कमवू शकतो, इतपत तरी आपल्यात ताकद पाहिजे, स्वतःची हिंमत पाहिजे, असं प्रत्येक स्त्रीच्या मनात येतच. मग ती कमी शिक्षित असो किंवा सुशिक्षित असो. पण काही काही वेळेस काय होतं, ज्या कमी शिकलेल्या महिला आहेत त्यांना तर काही जॉब मिळत नाही, पण ज्या सुशिक्षित आहेत त्यासुद्धा स्वतःच्या <laughs> काही काही वेळेस घरीच बसून असतात, चूल आणि मूल एवढंच बघतात. तर तसं न करता तुमच्यात जे टॅलेंट आहे ते टॅलेंट ओळखायला शिका आधी. एखाद्या स्त्रीला जर महिलेला रेसिपी चांगले पद्धतीने येत असेल, घरातला स्वयंपाक ती उत्कृष्ट पद्धतीने करू शकत असेल तर तिने रेसिपीचे व्हिडिओ तयार करावेत. किंवा एखादीला गाण्याची आवड असेल किंवा एखादीला ॲक्टिंगची आवड असेल किंवा मल्टिपल टॅलेंट असतं सगळ्यांच्यात, खूप पद्धतीने तुम्ही पुढे जाऊ शकता. कोणाला ब्लाऊज शिवायची आवड असेल तर त्याचे व्हिडिओ तुम्ही शूट करू शकता. आता यूट्यूब हे माध्यम असं आहे की इथे कोणत्याही पद्धतीचा व्हिडिओ तयार करण्यासाठी आपल्याला कोणालाही चार्जेस द्यावा लागत नाहीत, कोणत्याही प्रकारचे पैसे द्यावे लागत नाहीत, इथे फुकट आहे. तसंही तुम्ही तुमच्या मोबाईलचं नेट वायालाच घालवता सकाळपासून संध्याकाळपर्यंत इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ बघत बघत बघत. तर आणि यूट्यूबवर तुम्ही दुसऱ्यांचे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला वाटत नाही का की आपलासुद्धा यूट्यूब चॅनल असावा, आपल्यासुद्धा कोणतरी बघावं किंवा आपणही पुढे जावं, आपल्या अंगातली कला काय असेल ती दुसऱ्यांना सांगावी, दुसऱ्यांना सुद्धा आपण मोटिवेशन करावं. आता समजा एखादी लेडीज म्हणेल की मला काही ब्लाऊज वगैरे शिवण्यात इंटरेस्टच नाही आहे, त्या स्वयंपाक करण्यात मला इंटरेस्ट नाही आहे, मला डिझाईन किंवा ह्याच्यात इंटरेस्ट अजिबात नाही आहे. मग तिला बोलण्यातच जास्त इंटरेस्ट आहे. म्हणजे चुकीचा अर्थ घेऊ नका, काही महिलांना बोलण्यात जास्त इंटरेस्ट असतो. हो, मग तुम्ही तुमचं बोलण्यातलं टॅलेंट शेजारी पाजारी घालवण्यापेक्षा तुम्ही तुमचं ते बोलण्याचं टॅलेंट तुमच्या यूट्यूबवर चॅनलवरच का नाही दाखवत? की तुम्हाला आज तुमच्यात असं टॅलेंट असेल की एखादं माणूस पूर्ण नाही का त्याला असं खूप निगेटिव्ह झालाय तो, मग तुम्ही त्याला समजवायला जाताच की बाबा असं नको करू, असं कर, हे कर, ते कर, ते कर. म्हणजे तुमच्यात टॅलेंट आहे की त्या माणसाला सुधरवण्याचं, अगदी त्याच पद्धतीने एखादा माणूस पूर्ण जिंदगीतून नाही का त्याला वाटतं की माझ्या आता लाईफमध्ये काहीच राहिलं नाहीये, मग तुम्ही आहात की त्याच्यासाठी. कसं काय? तर बघा, तुमच्याकडे कम्युनिकेशन स्किल आहे, चांगलं बोलण्याचं टॅलेंट आहे. तुमच्याकडे एखादं फार निगेटिव्ह माणूस आला तर तुम्ही त्याला पॉझिटिव्ह बनवू शकता, हे सुद्धा तुमचं टॅलेंट आहे, बरोबर? मग तुम्ही तुमचं हेच टॅलेंट वापरून तुम्ही मोटिवेशन व्हिडिओ का नाही चालू करत, ज्यामधून की तुमच्या समोरच्या व्यक्तीला किंवा तुमचा व्हिडिओ जे लोक बघतात त्यांना जगण्याची नवीन उमेद आली पाहिजे तुमचे व्हिडिओ बघून. ज्या माणसाने आयुष्यातून फार हार मानली आहे त्या माणसाला पुन्हा जगण्याची उमेद दिली पाहिजे, जर तुमच्याकडे बोलण्याचं टॅलेंट असेल तर, कम्युनिकेशन स्किल असेल तर. कशाला उगाच इकडे तिकडे बोलत बसताय? बोलण्याला सुद्धा, आपल्या शब्दाला सुद्धा किंमत आहे की नाही? मग आहे ना तुमच्या टॅलेंट, करा सिद्ध. आता तुम्ही म्हणाल मोटिवेशन, मोटिवेशन काय देऊ आणि रोज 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 काय बोलू? त्यालाही पर्याय आहेच की आपल्याकडे खूप पर्याय आहेत. तुम्ही यूट्यूब बघतच आहात तर त्याच्यावर मोटिवेशन सर्च करा. फक्त मोटिवेट करणारे खूप सारे लोक असतात, त्यांचंच थोडंसं ऐका आणि या इकडे आपले स्वतःचे व्हिडिओ बनवा, शूट करा आपल्या स्वतःच्या फोनमध्ये आणि टाका. फक्त आवाज आपल्या स्वतःचा पाहिजे, बोलणं आपलं स्वतःचं पाहिजे, स्वतःच्या पद्धतीत ते सांगण्याचा प्रयत्न करा. किंवा ते मग तो माणूस तसं बोलतोय मग त्याचाच व्हिडिओ डाउनलोड करते, त्याचाच व्हिडिओ अपलोड करते, असं करू नका. मग तुम्हाला कॉपीराईट स्ट्राईक येईल आणि एक दोन व्हिडिओ टाकले तर तुमचा चॅनल बॅन होऊन जाईल 3 कॉपीराईट स्ट्राईक आल्यानंतर. तुम्हाला जे काही बनवायचं आहे ते स्वतःच्या आवाजात बनवा, स्वतःच्या टॅलेंटवर बनवा, स्वतःच्या हिमतीवर बनवा. आता यूट्यूब चॅनल तुम्ही चालू करणारच आहात माझा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, तर YouTube चॅनल चालू करताना तो कसा शूट करायचा, तर तुम्ही बाकीचा विचार करूच नका. बॅकग्राऊंड काय असेल आपल्या व्हिडिओमध्ये किंवा आपल्याला दुसरी माणसं बघतात मग आपल्या अंगावर चांगले कपडेच पाहिजे किंवा हेच पाहिजे तेच पाहिजे, तसं काही नसतं. तुमच्यात जे टॅलेंट आहे तेच लोक बघतात. तुमच्या अंगावरचा कपडा किंवा तुम्ही किती मेकअप केलाय किंवा किती तुम्ही बॅकग्राऊंड भारी ठेवले ते कोणीही बघत नाहीये. तुम्ही काय बोलताय ते महत्त्वाचं आहे. तुमचे काय ते शब्द आहेत किंवा तुम्ही एखादं ब्लाऊज डिझाईन दाखवत आहात ते लोक काय बघतात, तुमची डिझाईनच बघतात. तुमचं बॅकग्राऊंड अजिबात बघत नाही किंवा तुमचं तोंड अजिबात लोक बघत बसत नाहीये. तुम्ही काय बोलताय ते महत्त्वाचं आहे. की काही लेडीजला डाऊट असतो, अरे आपल्या घरात तर व्हिडिओ शूट करायला जागाच नाहीये चांगली, मग आपल्या घरामागचं बॅकग्राऊंड चांगलं नाही, आपली भिंत चांगली नाही, आपल्या घराला पडदे नाहीत किंवा काय नाही का, मागं कसं काय, तसा विचार अजिबात करू नका. आता मी व्हिडिओ शूट करते, मी कोणतं बॅकग्राऊंड घेतले का मागे? नाही. किंवा मी फक्त एक छोटंसं झाड ठेवलंय पुढं, कारण की आपल्याला निसर्गाची आवड आहे म्हणून समोर कॅमेरा ठेवलाय आणि बोलतीये.
तो पण खिडकीत लावलेला आहे. तो यूट्यूब व्हिडिओ मी कसा तयार करते तेही सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच पद्धतीने हा सगळा तुमच्या डोक्यातला विचार आहे ना, काय करू, कशा पद्धतीने करू, हे सगळं तुम्ही विसरून जा, डायरेक्ट तुमच्यातलं टॅलेंटच दाखवायला सुरुवात करा. खरंच आता तुम्हाला असं वाटेल की आता मी यूट्यूब चॅनल चालू केला आहे, मग मी माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये सांगते की मी लवकर लवकर माझं नाही का चॅनल मॉनिटाईज होईल, सबस्क्राईब वाढण्यासाठी. अजिबात तसं करू नका. ती लोकं तुम्हाला पुढे जाण्याऐवजी मागं ओढण्याचा प्रयत्न नक्कीच करतील. कुणी सपोर्ट करणार नाहीये तुम्हाला. तुमच्या लय जीवाभावाचे 1-2 मैत्रिणी असतील किंवा 10-12 असतील तर त्या तुम्ही रोज तुम्ही व्हिडिओ शूट करणार, त्यांना लिंक पाठवणार, त्या बघणार. किती दिवस बघतील? 1-2 दिवस बघतील, तिसऱ्या दिवशी बघतील, चौथ्या दिवशी तुम्हाला तुमचा रील बघणार पण नाही ते व्हिडिओ बघतील, ओपन करतील, अरे काही काही सांगते, चला बंद करा. अशाने काय होईल की तुमचं इम्प्रेशन कमी होईल लोकांपुढे जाण्याचं. यूट्यूबला वाटेल की ह्यांच्या व्हिडिओमध्ये खरंच काही नाही. तुम्ही मस्त व्हिडिओमध्ये भारी भारी बोलताय, पण तुम्ही ते असं फ्रेंड सर्कलमध्ये किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये टाकलं तर मला नाही वाटत पुढे जाण्याचे चान्सेस तुमचे आहे. त्यापेक्षा तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करताना सिक्रेटली चालू करा. ते म्हणतात ना, मेहनत इतनी खामोशी से करो की सफलता शोर मचाए. अगदी त्याच पद्धतीने काही कुणाला सांगायची गरज नाहीये. आपल्याला माहिती आहे आपण योग्य काम करतोय, काही चुकीचं करत नाहीये, तर काय कुणाला सांगायची काय गरज आहे? कळेल तेव्हा कळेल त्यांना. की हा झाला दुसरा पॉईंट. तिसरा पॉईंट म्हणजे तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ शूट करताना नाही का घरात खूप सगळी माणसं आहे, मला माझा वेळच भेटत नाही, असं तसं. स्वतःसाठी वेळ काढा. तुम्हाला दुपारचा वेळ भेटत असेल सगळी कामं उरकून तर तुम्ही दुपारी शूट करा व्हिडिओ. आणि व्हिडिओ शूट करताना सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे शांतता पाहिजे घरात. तुम्ही कोणत्याही ठिकाणी निवडा व्हिडिओ शूट करायला, पण तिथे अगदी शांतता पाहिजे, व्यवस्थित तुमचं मन मोकळं वातावरण पाहिजे, व्यवस्थित ठिकाण म्हणजे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल असं एरिया तुम्ही व्हिडिओ शूट करायला निवडा. आता तुम्ही दिवसभर शेतात असाल आणि तुम्ही म्हणसाल आता आम्ही दिवसभर शेतात व्हिडिओ कधी शूट करायचा शेतातच, मग तुम्ही शेतात व्हिडिओ शूट करा, काहीच प्रॉब्लेम नाहीये. स्वतःसाठी 10-15 मिनिटं वेळ नाहीये का तुमच्याकडे स्वतःला सिद्ध करण्यासाठी? असतोच असतोच थोडा की थोडा सुद्धा वेळ स्वतःसाठी स्वतःला मिळतोच. तर व्हिडिओ शूट करताना ही काळजी घ्या की कुणी डिस्टर्ब नाही केलं पाहिजे ना आपल्याला, आणि कोणामुळे आपणही डिस्टर्ब नाही झालं पाहिजे, भले काही हो.
आणि चौथी गोष्ट म्हणजे तुम्हाला वाटेल रोज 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 काय अपलोड करू, तो तुमचा प्रश्न आहे. कारण की एकदा आपण कुठे पाऊल ठेवलं तर त्याच्या रिलेटेड आपल्याला पुढं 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 सुचत जातं आपोआप. पण तुमची मानसिकता त्या पद्धतीने पाहिजे पुढे जाण्याची, नाही का? तर रोज रोज व्हिडिओ अपलोड करायला शिका. तर अशाच पद्धतीने पुढे जाऊन मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्हाला वाटेल माझे फोन सगळ्यांकडे आता स्क्रीन टचचे फोन आहेतच, मग तुम्हाला वाटेल अरे आमच्या फोनचा कॅमेरा चांगला नाही मॅडम, आम्ही कसं काय व्हिडिओ शूट करणार असं तसं, नाही का? बऱ्याच लेडीजच्या मनात प्रश्न येत असतील की आमच्या फोनचा कॅमेरा चांगला नाही आहे. मी सुद्धा माझ्या हायत्याच फोनमधून व्हिडिओ शूट करत आहे, पण त्याचा कॅमेरा मी दुसरा ॲप घेतला आहे स्पेशल त्यासाठी व्हिडिओ शूट करण्यासाठी, तेही मी तुम्हाला सांगणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला आपले पुढचे सुद्धा व्हिडिओ पाहत राहा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला खरंच मनापासून आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला खरंच जर पुढे जाण्याची इच्छा असेल तर माझे व्हिडिओ रोजच्या रोज पाहत जा. मी नक्कीच तुम्हाला, तुम्ही हार मानली असेल ना, तुम्हाला पुढे जाण्यात 100% मदत होणार आहे माझ्या व्हिडिओमधून. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.